नमस्कार प्रेक्षकांनो, muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अक्षय खूपच टेन्शनमध्ये असतो आणि त्याला घडलेल्या सगळ्या घटना आठवत असतात की तो जेव्हा इंटरव्ह्यूला गेलेला असतो तेव्हा तिथे म्हणतात की तुम्ही चार वे चार वर्षात दहा वेळा नोकरी सोडली आहे, त्यामुळे तुमच्यावर कसा विश्वास ठेवणार. तर दुसरीकडे बँकेचे मॅनेजर त्याच्याला त्याच्याशी बोललेला असतो की तुम्हाला आता जास्त मुदत देता येणार नाही, एका आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचा बंगला खाली करावा लागेल. याच टेन्शनमध्ये अक्षय असतो. तेवढ्यात त्याचं लक्ष अचानक पेपरकडे जातं. पेपरमध्ये जाहिरात असते की तात्काळ शेफ हवा आहे आणि तिथे राहण्याची सुद्धा सोय आहे. त्यामुळे आता अक्षय खुश होतो आणि पाचगणीला जायचं. त्यामुळे आता पुढे अक्षय म्हणू लागतो की खरंच आरोही, तुझी इच्छा किती प्रबळ आहे. आणि इकडे मात्र अक्षय पाचगणीला जाण्यासाठी तयारी करत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय मात्र आता टिफिन बनवत असतो. तेवढ्यात तिथे इरावती येते, त्याला विचारू लागते. तेव्हा तो सांगतो की पाचगणीला जॉब आहे, तिथे कॅन्टीनमध्ये एक शेफ हवा आहे, त्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. दुसरीकडे मात्र आता त्याला अचानक फोन येतो आणि बँकेचे लोक सांगतात की तुमची गाडी घ्यायला माणसं आलेले आहे आणि आता बँकेने मात्र अक्षयची कारसुद्धा जप्त केलेली असते. दुसरीकडे आता अक्षयचे टिफिन मात्र शाळेपर्यंत पोहोचलेले असतात, पण इथे काय गोंधळ सुरू आहे असं रमाने विचारताच लगेचच आता पिऊन सांगतो की मॅडम, एक व्यक्ती डबा द्यायला आला होता. तर रमा विचारते कुठे आहे ते डबे, द्या मला. तर तेवढ्यातच आता तो सांगू लागतो की ते सगळे डबे मी आता वॉचमॅनला दिले. तर हे ऐकून मात्र रमाला आता प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.